नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. जेव्हा बौद्ध समाज जागृत होतो किंवा बौद्ध बांधव एकत्र येतात तेव्हा ते काय करतात किंवा ते काय करू शकतात याची प्रचिती आता पुन्हा एकदा आपल्याला आलेली आहे. कारण सोशल मीडियावरती सध्या एक व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय, ज्या ठिकाणी लाखो आंबेडकरवादी त्या ठिकाणी गेलेत आणि त्या ठिकाणी एक मंदिर दिसतं, त्यावरती जाऊन त्यांनी निळा झेंडा फडकवलाय. तर संपूर्ण प्रकरण काय आहे आपण पाहणार आहोत, परंतु आजच्या व्हिडिओमध्ये असंच आपण पाहणार आहोत की जेव्हा जेव्हा बौद्ध एकत्र येतात तेव्हा तेव्हा काय घडतं व त्यांनी आजपर्यंत काय काय घडवून आणले, असे 2 ते 3 किस्से मी तुम्हाला सांगणार आहे. परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, सध्या सोशल मीडियावरती एक व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. त्या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता की लाखो आंबेडकरवादी एका ठिकाणी जमलेत आणि त्या ठिकाणी आल्यानंतर त्यांनी ज्या थेट एका मंदिरावरती जाऊन निळा झेंडा लावला आणि त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे गाणे देखील मोठ्या थाटात वाजताना दिसत आहे आणि त्यामुळे हा व्हिडिओ सोशल मीडियावरती अतिशय मोठ्या प्रमाणात आणि प्रत्येकाकडनं शेअर केला जात आहे. वेगवेगळ्या प्रतिक्रिया देखील याबाबत येत आहे. परंतु मित्रांनो, यासारखं प्रकरण गेल्या काही दिवसांपूर्वी तामिळनाडूमध्ये देखतो. मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो, तामिळनाडूमध्ये देखील एक गौतम बुद्धांची मूर्ती होती. त्या मूर्तीला जे आहे शेंदूर फासण्यात आला होता व त्या मूर्तीवरती हारे तुरे घालून ढवळे कपडे टाकून त्या मूर्तीला देवाचं नाव देऊन त्या ठिकाणी हिंदू लोक त्यांची पूजा करत होते. परंतु त्या ठिकाणी आंबेडकरवादी लोक एकत्र आले आणि एकत्र आल्यानंतर त्यांनी थेट जे आहे त्याबाबत दंड ठोपटले. म्हणजेच त्यांनी ज्या याविषयी आवाज उठविला, ही कुठल्या देवाची मूर्ती नसून ही गौतम बुद्धांची मूर्ती आहे आणि या प्रकारे त्यांनी ते प्रकरण जे आहे कोर्टामध्ये नेलं होतं. मित्रांनो, हे जे प्रकरण होतं, सालेम मंदिरातील मूर्ती हिंदू देवतेची नसून ती बुद्धाची आहे असा त्या ठिकाणी निर्णय देखील कोर्टाने दिला होता, ज्यामध्ये बौद्ध समाजाचा मोठ्या प्रमाणात विजय झाला आणि त्यानंतर त्या ठिकाणी जे आहे तर समाजाच्या बाजूने तो निकाल लागला आणि त्यानंतर बौद्ध समाजामध्ये मोठं आनंदाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळालं. तरी मित्रांनो, सध्या जो सोशल मीडियावरती व्हिडिओ व्हायरल होत आहे तो व्हिडिओ जो आहे तो राजस्थानमधील आहे असं सांगितलं जातंय. राजस्थानमधील एक मंदिर आहे, त्या ठिकाणी त्या मंदिरामध्ये अगोदर गौतम बुद्धांच्या मूर्त्या होत्या असं सांगितलं जात होतं आणि त्यामुळे ज्या आहे त्या ठिकाणी बौद्ध बांधव मोठ्या प्रमाणात आक्रमक झाले आणि त्यांनी सांगितलं की हे मंदिर नसून हे बुद्धविहार आहे आणि हे आम्हाला वापस पाहिजे आणि त्याचसाठी त्या ठिकाणी जाऊन त्यांनी थेट निळा झेंडा जे आहे त्या ठिकाणी फडकवला आहे. सदरील प्रकरण राजस्थान अलवर जिल्ह्यातील आहे असं सांगितलं जात आहे आणि त्यामुळे हा व्हिडिओ सोशल मीडियावरती अतिशय मोठ्या प्रमाणात आणि सर्वच लोकांकडनं शेअर केला जात आहे. अनेक लोकांकडनं वेगवेगळ्या प्रतिक्रिया देखील येत आहेत. मित्रांनो, असंच प्रकरण गेल्या काही दिवसापूर्वी मद्रास उच्च न्यायालयामध्ये देखील आलं होतं आणि मद्रास उच्च न्यायालयाने असा निर्णय दिला होता की सालेम जिल्ह्यातील एका मंदिरातील मुख्य देवतेची मूर्ती जी आहे ती बुद्धाची मूर्ती आहे, हिंदू देवी देवतांची मूर्ती नसून मंदिरातील मूर्ती जी आहे सध्या थलाईवेटी मुनियप्पम म्हणून पूजली जाते. उच्च न्यायालयाने सालेम येथील बुद्ध ट्रस्ट यांनी जे आहे 2017मध्ये याचिका दाखल केली होती. ही मूर्ती बुद्धाची आहे व राज्य पुरातत्व विभागाने याची दखल घेऊन अहवाल देखील दाखल केला होता. प्राथमिक तपासणीमध्ये बुद्धाची मूर्ती असल्याचे उघड झाले असा निर्णय न्यायमूर्ती एन आनंद व्यंकटेश यांनी दिला. ही मूर्ती खरोखरच बुद्धाची मूर्ती आहे असं त्यांनी सांगितलं होतं. मित्रांनो, सालेम जिल्ह्यातील पेरियार गावातील कोट्टई रोड येथील मंदिरातील मूर्ती ही बुद्धाची आहे आणि बौद्ध धर्माचे अनुयायी अनेक वर्षापासून त्याची पूजा करत आहेत तसे उच्च न्यायालयात सांगण्यात आले. तथापि कालांतराने ट्रस्टने याचिकेमध्ये म्हटले की मूर्ती हिंदू देवतेच्या एका मूर्तीत रूपांतरित झाली आहे आणि हिंदू म्हणून त्यांची पूजा केली जात आहे. मागील सुनावणी उच्च न्यायालयाने तामिळ विकास विभागाचे प्रधान सचिव आणि पुरातत्व विभागाचे आयुक्त यांना मंदिरातील मूर्तीचे सर्वेक्षण आणि तपासणी करण्यास सांगितले होते. त्यानंतर पुरातत्व विभागाच्या अहवालामध्ये असं आढळून आलं की ही जी मूर्ती आहे ती बुद्धाचीच आहे आणि असे उच्च न्यायालयाने 19 जुलै रोजी आदेशात नमूद केले आहे आणि सोमवारी 1 ऑगस्ट रोजी उपलब्ध करून देण्यात आला. मित्रांनो, त्यानंतर जे आहे उच्च न्यायालयाने आपल्या आदेशात नमूद केले की पुरातत्व पथकाने जे आहे 28 जुलै 2021 रोजी मूर्तीची तपासणी केली आणि मूर्तीची तपासणी करत असताना कुंकू कमान चंदनाचा लेप साफ केल्यानंतर मूर्तीवरील प्रतिमा ही आढळून आली आणि त्यानंतर ही आकृती जी आहे कमळाच्या पुष्पगुच्छावरती अर्ध पद्मासन ओळखल्या जाणाऱ्या स्थितीत बसलेली होती. हातात ध्यान मुद्रेत उभे होते आणि डोक्यावर जे आहे बुद्धांचे जसे कुरळे केस असतात सोबत त्यांचे जे आहे लांब लचक कानाची पाळी दिसत होते. अहवालात पुढे असा निष्कर्ष आला की बुद्धिमूर्ताचे याच्यामध्ये अनेक महान लक्षणे दर्शविले जात आहेत. शिल्पाची तपासणी केल्यानंतर आणि त्यानंतर पुरातत्व विभागाने ऐतिहासिक पुरावे काळजीनं तपासल्यानंतर त्या ठिकाणी हे प्रकरण समोर निघून आलं आणि त्यांनी एकत्रितपणे ज्या एक त्या ठिकाणी मत दिलं की ही गौतम बुद्धांची मूर्ती आहे. आणि त्यानंतर ज्या आहे मित्रांनो सर्वोच्च न्यायालयाने देखील असा आदेश दिला की इथून पुढे या ठिकाणी कुठल्याही हिंदू देवी देवतांची या मंदिरात पूजा केली जाणार नाही किंवा त्या मूर्तीला ज्या हिंदू देवी देवता म्हणून पूजन करता येणार नाही, अशा प्रकारचा आदेश त्यांनी दिला. आणि त्यानंतर ज्या आहे मित्रांनो ती जी मूर्ती होती ते जे काही बुद्धविहार होतं जुनं, त्याला त्या ठिकाणी मंदिर म्हणून हिंदू लोक पूजत होते किंवा इतर लोकांकडनं तसा खोडसाळपणा करण्यात आला होता, ती ओळख त्या ठिकाणी पुसून काढण्यात आली. सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की या ठिकाणी ही मूर्ती जर गौतम बुद्धांची आहे तर हिला इथून पुढे एखाद्या देवी देवताची मूर्ती म्हणून आपण ओळख देऊ शकत नाही, कारण हे मूळ गौतम बुद्धांचंच आहे आणि त्यामुळे आमचा जो निकाल असेल तो सत्याच्या बाजूने असेल. आणि त्यानंतर त्यांनी जे आहे तिथला निकाल बौद्ध धम्माच्या बाजूने दिला. धम्मियांना त्या ठिकाणी जाऊन जे आहे त्या मूर्तीचं पूजन करण्याचं व त्या ठिकाणी प्रार्थना करण्याची मुभा व आदेश देण्यात आले आणि त्यासोबत हिंदू धर्मीयांच्या सर्व पूजा विधी त्या ठिकाणी बंद करण्यात आल्या होत्या. अशा प्रकारचे आदेश जे आहे सर्वोच्च न्यायालयाने देण्यात आले. तर मित्रांनो आपण पाहिलं की जेव्हा पण बौद्ध समाज एकत्र येतो किंवा संघटित होतो तेव्हा जो संघर्ष करतो त्यानंतर तिथला निकाल जो आहे नक्कीच त्यांच्या बाजूने लागतो. अशी अनेक उदाहरणे आपल्याला पाहायला मिळतात मित्रांनो. जेव्हा बौद्ध समाज एकत्र येतो तेव्हा काय होतं, याचप्रमाणे जे आहे मित्रांनो व्हिडिओ राजस्थानचा व्हायरल होत आहे, त्या ठिकाणी देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. त्या ठिकाणी जवळपास लाखो बौद्ध बांधव एकत्र आले आणि त्यांनी हाता निळे झेंडे घेत त्या ठिकाणी ज्या आंदोलनाला सुरुवात केली आणि त्यांनी थेट त्या ठिकाणी मंदिरावरती ताबा घेण्याचा प्रयत्न केला आणि त्या ठिकाणी त्यांनी ज्या त्या मंदिरावरती जाऊन थेट निळा झेंडा फडकविण्याचं काम केलं. त्या ठिकाणी उपस्थित सर्व बौद्ध बांधवांचं म्हणणं फक्त एवढंच होतं की हे जे मंदिर आहे हे अगोदर बुद्धविहार होतं आणि त्यामुळे याचा ताबा आम्हाला मिळायला पाहिजे असं त्यांचं म्हणणं होतं. आता हे प्रकरण पुढे कुठपर्यंत जातं याकडे सर्वांचं लक्ष लागून राहणार आहे. परंतु मित्रांनो तामिळनाडू असेल किंवा त्यासोबत महाराष्ट्रातील अनेक ठिकाणी असतील किंवा आपल्या भारत देशातील अशा अनेक ठिकाणं आपल्याला पाहायला मिळतील. जेव्हा आपण त्या ठिकाणी गेलो तर त्या ठिकाणी ज्या आपल्याला अशा अनेक बुद्ध मूर्त्या आढळून येतात की ज्यांच्यावरती शेंदूर फासला आहे, त्यांच्यावरती ज्या लाल कपडा टाकण्यात आला आहे आणि त्यानंतर त्यांना कुठल्या देवताचं किंवा देवीचं नाव देण्यात आलं आहे. अशी अनेक प्रकरणं आपल्याला पाहायला मिळतील. हे सर्व प्रकरणं तर एका बाजूला आहे मित्रांनो, परंतु त्यासोबत बौद्ध गयामध्ये जे सर्वात मुख्य असं बौद्ध धम्माचं मंदिर आहे किंवा सर्वात महत्त्वाचं असं ते ठिकाण आहे, त्या ठिकाणी देखील असाच खोडसाळपणा केला जात आहे. त्या ठिकाणी मुख्य जे बुद्धविहार आहे त्यामध्ये जवळपास 5 गौतम बुद्धांच्या मूर्त्या आहेत, परंतु त्या 5 गौतम बुद्धांच्या मूर्त्यांना ज्या आहे मित्रांनो काही लोकांकडनं जाणून बुजून पाची पांडवांचं नाव देण्यात आलं. जेव्हा विदेशातून त्या ठिकाणी पर्यटक येतात तेव्हा त्या ठिकाणी त्या मूर्त्यांना गौतम बुद्धांच्या मूर्त्या न सांगता पाची पांडवांच्या मूर्त्या सांगितलं जातं आणि तशा प्रकारची ओळख त्या ठिकाणी करून दिली जाते. त्या प्रकारचे व्हिडिओ देखील सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होताना आपल्याला दिसत आहे. आणि एवढंच नाही तर त्या ठिकाणी जे मुख्य मंदिर आहे त्याच्या बाजूलाच जे आहे मुख्य बुद्धविहार जे आहे त्याच्या बाजूलाच एक मंदिर देखील स्थापन करण्यात आले आणि त्यावरती सनातनी हिंदू धर्माचं मंदिर असं लिहून त्या ठिकाणी जे आहे मित्रांनो शिवलिंग असेल किंवा त्यासोबत श्रीरामाची मूर्ती असेल अशा अनेक हिंदू देवी देवतांच्या मूर्त्या त्या ठिकाणी ठेवण्यात आलेल्या आहेत. तसे अनेक व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतात. तर मित्रांनो या सर्व गोष्टींबाबत जे आहे बौद्ध समाज जर एक दिवशी एकत्र झाला किंवा संघटित झाला तर या सर्व गोष्टींचा नक्कीच निकाल त्यांच्या बाजूने लागू शकतो. याची प्रचिती आपल्याला तामिळनाडूमधील प्रकरणावरून आली आहे, कारण त्या ठिकाणच्या गौतम बुद्धांची जी मूर्ती होती त्यावरती लावण्यात आलेलं कुंकू व शेंदुराचा जो लेप होता तो जेव्हा हटविण्यात आला तेव्हा त्या ठिकाणी ती स्पष्टपणे गौतम बुद्धांची मूर्ती आहे हे देखील सर्वोच्च न्यायालयाला मान्य करावे लागलं आणि त्यानंतर त्या मंदिराचा त्या विहाराचा ताबा जो आहे पुन्हा बौद्ध धर्मीयांना द्यावा लागला. तरी मित्रांनो अशा अनेक प्रकरणं आहेत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि असेच प्रकरणं जर तुम्हाला माहिती करून घ्यायची असेल तर खाली कॉमेंट करून पार्ट 2 नक्कीच लिहा. आजच्यासाठी एवढंच, धन्यवाद मित्रांनो.